आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
हौस मजा करण्यासाठी 4 ते 5 अल्पवयीन मुलांनी चक्क 11 मोटरसायकल चोरल्याची घटना उघडकीस आली. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे बरोबर भद्रकाली पंचवटी उपनगर पोलीस ठाणे हद्दीतून मोटरसायकल चोरल्या होत्या. त्या अल्पवयीन मुलांना म्हसरूळ पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडून 11 मोटरसायकली हस्तगत केल्या. म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे व पोलीस अंमलदार हे पेठ रोडने पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे दोन अल्पवयीन मुलांना मोटरसायकल घेऊन जाताना त्यांनी बघितले. त्यांना ताब्यात घेतले असता त्यांची विचारपूस केली असता त्यांनी हौस मजा करण्यासाठी सदर मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले, योगेश सरकर, प्रशांत देवरे, जितेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर कातकडे, गिरीधर भुसारे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.